दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल शाळा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामनाथ पिठे, उपाध्यक्ष लहानू वाघ, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार आदी उपस्थित होते. प्रथमतः सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांच्या व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी बापू चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची परिस्थिती आणि त्या परिस्थितीत घेतलेलं शिक्षण, त्यांची जिद्द व चिकाटी याविषयी माहिती दिली. मुख्याध्यापक प्रवीण खैरनार यांनीही आंबेडकरांनी बहुजन समाजासाठी केलेल्या कार्याविषयी माहिती देऊन विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा असं सांगितले. अमोल पवार यांनी बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या कार्याबद्दल गीत गाऊन सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्यामुळे बापू चव्हाण यांनी पवार यांचं कौतुक केले. यांच्यावर प्रशांत उन्हवणे, ज्ञानेश्वर वायाळ यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यामध्ये आंबेडकर आणि त्यांचा पाण्यासाठी संघर्ष तसेच महापरिनिर्वाण दिन म्हणजे काय याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अमोल पवार यांनी केले तर आभार दिलीप झुरडे यांनी मानले. यावेळी शाळेतील शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
उपस्थित सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर शालेय समितीचे अध्यक्ष रामनाथ भाऊ पिठे, त्याचबरोबर उपाध्यक्ष आमचे मित्र लहान वाघ, सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी तसंच महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करतोय. या निमित्ताने आपल्याला सरांनी जे विचार सांगितले त्यांच्याबद्दल आणि आपण बघतो नेहमी आपल्या वाचनात पण येतं संविधान, संविधान काय असतं आणि प्रत्येकाला जो हक्क आज मिळालेला आहे तो केवळ फक्त या संविधानामुळे मिळालेला आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या पुस्तकांचे वाचन केले पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे.
अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी स्टेप बाय स्टेप आपण सर्व परीक्षा पास होऊन जगाला लाजवेल असं त्यांचं महान कार्य आहे, यामध्ये काही शंका नाही. त्या अनुषंगाने आपण त्यांची प्रेरणा घेतली पाहिजे आणि त्यांना वाचलं पाहिजे. सरांनी मागं सांगितलं का जरी सुट्टी होती तरी आपण अभ्यास केलाच पाहिजे निश्चितच. आणि या ठिकाणी आज एक ते दोनच विद्यार्थींनी अभ्या भाषण केलंय, याच्या पुढे लक्षात ठेवा, येणाऱ्या.